शैला किसन लहांगे यांचे 25 ऑगस्ट रोजी सोमवारी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्या एकात्मिक बाल विकास केंद्र प्रकल्प मनोर विभाग 1 अंतर्गत अंगणवाडी केंद्र पोळे येथे कार्यरत होत्या. त्यांच्या निधनाने अनेकांना मोठा धक्का बसलाय, तर त्यांच्या सहकारी मैत्रिणींमध्येही शोककळा पसरली आहे. तर त्यांचे उत्तर कार्य 7 सप्टेंबर रोजी रविवारी त्यांच्या राहत्या घरी पोळे पाटीलपाडा येथे आयोजित करण्यात आले आहे. शैला लहांगे यांचे केवळ 34व्या वर्षी सोमवारी 25 ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने अकाली निधन झाले. त्या एकात्मिक बालविकास केंद्र प्रकल्प मनोर विभाग 1 अंतर्गत अंगणवाडी केंद्र पोळे येथे कार्यरत होत्या. कर्तव्यनिष्ठ, मनमिळाऊ आणि सदैव हसतमुख असलेल्या शैला यांच्या जाण्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. तर त्यांच्या सहकारी मैत्रिणींसह ग्रामस्थांनी हळहळ व्यक्त करताना सांगितलं की माणूस निघून जातो, पण त्याच्या आठवणी आणि माणुसकीचा ठेवा कायम हृदयात जिवंत राहतो. एकंदरीत शैला यांच्या अचानक झालेल्या निधनाने त्यांच्या कुटुंबासह अंगणवाडी सदस्य आणि गावकऱ्यांमध्ये दुःखाचं सावट आहे. तर शैला यांची रात्र शनिवार 6 सप्टेंबर रोजी आणि उत्तर कार्य रविवारी 7 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलं आहे. तर शैला यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच सर्वांची प्रार्थना आहे.